Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रिसीजन ओपन टेनिस स्पर्धेसाठी बारा देशाचे खेळाडू सोलापुरात दाखल. बारा देशाच्या महिला खेळाडू आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनच्या प्रिसीजन ओपन टेनिस स्पर्धेसाठी सोलापूरच्या महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस संघटनेच्या टेनिस कोर्टवर खेळण्यासाठी आल्या आहेत. आज दुसऱ्या दिवसाच्या सामन्याचे टॉस उडवून सुरुवात करताना जिल्हा स्क्वॅश असोसिएशनचे अध्यक्ष केतनभाई शहासोबत राजीव देसाई, महिला खेळाडू व पंच उपस्थित होते. विदेशी महिला खेळाडू यांच्याशी संवाद साधताना सर्वांनी सोलापुरात विमानसेवा नसल्याचं खंत व्यक्त केली. केतनभाई शहा यांनी त्यांना आश्वस्त केले की पुढील वर्षी तुम्हाला सोलापूरला पोहोचण्यासाठी एवढा त्रास सहन करावा लागणार नाही म्हणून सांगितले. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून निश्चित विमानसेवा लवकरच सुरू होणार आहे, अशी ग्वाही जिल्हाधिकारी, खासदार आणि आमदार यांनी दिली आहे.